हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर मग आजच्या माझ्या दिवसाला सुरुवात जसं झाली आहे, जसं की काल मी लिहून ठेवलेलं असतं की आज मला काय काय काम करायचे, तर आज होते मला दिवसभरामध्ये दोन ब्लाऊज करायचे होते. त्यातले दोन्हीचे हे बॅकनेक पॅटर्न होते आणि त्याचबरोबर दुपारचे क्लासही होते. सो आता जवळजवळ वाजत आलेले आहेत अकरा साडे अकरा. माझं घरातलं सगळं काम आवरलं आहे, सकाळचे कॉल्स झालेले आहेत माझे. त्यानंतर मी घेतले हे कटिंगला, कारण पुन्हा एक नंतर माझा रिवर्कचा क्लास सुरू होतो. तर तोपर्यंत म्हटलं ॲटलिस्ट ब्लाऊज कटिंग करून ठेवावे आणि मग संध्याकाळी ते क्लास पूर्ण झाले ना पाच साडेपाचला की मग ते स्टिच करावे किंवा मग ॲटलिस्ट अस्तर लावण्यासाठी मावशींकडे द्यावे. बघूया आता कसं होतं आहे. तर मी पहिलं ताग्यातले अस्तर काढून घेतले. तुम्ही सगळ्याजणी मला विचारतात की तू तागे वगैरे आणतीयस, तर आता बघा हे संपत आलेले आहेत. आता मी नेक्स्ट जेव्हा मागवेल ना तेव्हा मग मी तुम्हाला दाखवेल की मी कशा प्रकारे तागे मागवलेत आणि किती असतात, कसे असतात, ते सगळं सांगेल. खूप जणींनी मला मेसेजेस केलेले आहेत. त्यानंतर इथे एक ब्लाऊज कट करून ठेवला आहे, तोही देखील मला स्टिच करायचा आहे. तर आता मी काय केलं, पहिल्यांदा रेड आणि ग्रीन कलरचे जे ब्लाऊज कटिंग करायचे होते ना त्याचे अस्तर मी कट करून घेतले. जेवढे स्लीव्ज एकाची छोटी होती एकाची मोठी होती त्याप्रमाणे. आणि तुम्ही पाहू शकता इथं मी आहे ना लेबलिंग करून ठेवते. जेव्हा पण माझ्याकडे ब्लाऊज येतात ना तर जी स्टिक नोट असते ना त्यांनी मी लेबलिंग करून ठेवते की कोणाचे कुठले ब्लाऊज आहेत आणि ब्लाऊजला काय आहे. मापं तर लिहून ठेवलेली असतात नोटबुकमध्ये, पण कुठल्या ब्लाऊजला शॉर्ट स्लीव्ज आहेत, कुठल्या ब्लाऊजला लॉंग स्लीव्ज आहेत, हे सगळं मी लिहून ठेवलेलं असतं. त्यानंतर ते ब्लाऊज कटिंग केले. दुपारचे माझे क्लासेस झालेत, संध्याकाळ झाली आता ऑलमोस्ट. तर मी हा ब्लाऊज बघा पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करते. तर याला पॅटर्न होता, फ्रंट पूर्ण तयार करून घेतला आणि बॅकनेक पॅटर्न बनवते. तर बॅकनेक पॅटर्न बनवता बनवता मला बरंच लेट झालं, तरी पण मी हा म्हटलं ठरवलं होतं आजच्या दिवसामध्ये की हा ब्लाऊज पूर्ण करायचा. तर हा होता फोर टक्स आणि होता अशा प्रकारे हा बॅकनेक पॅटर्न. तर खूप सुंदर असा हा तयार झालेला आहे आणि साईज छोटी होती त्यामुळे ब्लाऊज शिवायला फार वेळ लागला नाही. आता मला आहे ना, मी परवा दिवशी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे की ज्या व्हिडिओमध्ये मी बोलले होते की कस्टमर लवकर आपल्याकडनं ब्लाऊज घेऊन जात नाहीत आणि तुम्हालाही असा अनुभव आहे का, आणि त्यावरती मी तुम्हाला ट्रिक शेअर करते. तर हो, मला खूप जणींनी खूप छान छान रिक्वेस्ट, खूप छान छान मेसेजेस केलेले आहेत. काही जणींनी खूप वैतागून सुद्धा टाकले की हो ताई कस्टमर असे करतात. तर तुम्हाला एक ट्रिक सांगते, काय करायचं, जेव्हा पण कस्टमर तुमच्याकडे येईल ना तेव्हा ब्लाऊज शिवायला टाकलं ना, एक ब्लाऊज असो, दोन असो, तीन असो, जे काही काम असेल त्याचा पन्नास टक्के ॲडव्हान्स अमाऊंट तुम्ही स्वतःकडे घेऊन ठेवायची आहे. आता जरी आपण घरातून काम करत असेल ना तरीसुद्धा आपण ही आपल्याचकडनं ही एक रूल फॉलो करायचा की पन्नास टक्के अमाऊंट म्हणायचं मी घेते. कारण काय होतं म्हणायचं, कस्टमरला सांगायचं रीतसर, मला खूप अनुभव आहे कस्टमर वेळेत घेऊन जात नाही काम, आणि मग माझंही काहीतरी महिन्याचं फायनान्शियल शेड्यूल ठरलेलं असतं की ज्यामध्ये मलाही पैसा लागतो. भले मी बिझनेस करत असेल तरी पैसे कोणाला नको असतात, प्रत्येकाचं एक फायनान्शियल शेड्यूल ठरलेलं असतं, प्रत्येकाचे खर्च असतात, त्यामध्ये मलाही पैसे लागतात. तुम्ही जर एक तारखेला तुम्हाला जर काम द्यायचं आहे तर आपण ठरवलेलं असतं की मला एवढा इन्कम येणार आहे आणि जर ते काम पंधरा दिवसांनी कस्टमर घेऊन जाणार असेल तर पंधरा दिवसांनी आपल्याला ते पैसे येणार आहेत. सो ही ट्रिक नक्की फॉलो करा की जसे टेलर प्रोफेशनल टेलर जसे पन्नास टक्के ॲडव्हान्स किंवा शंभर टक्के ॲडव्हान्स घेतात तर तसं तुम्ही स्वतःला सवय लावा, तुमच्या कस्टमरला सवय लावा, एखादं बिलबुक बनवा की जेणेकरून कस्टमरकडे पण प्रूफ राहील की त्यांनी तुम्हाला पैसे दिलेत. आणि आजकाल तुम्ही पाहू शकता की सगळे ऑनलाईनच पैसे पे करतात, त्यामुळे प्रत्येकाकडे प्रूफ राहतं की त्यांनी पन्नास टक्के ॲडव्हान्स आपल्याला पे केलेले आहेत आणि आपण तर काही कोणाशी खोटं वागणार नाही आहोत, पहिली गोष्ट. तर ही ट्रिक नक्की फॉलो करा. जर पन्नास टक्के कस्टमरकडनं ॲडव्हान्स तुम्ही घेतलेला असेल आणि जर तुम्ही वेळेत काम पूर्ण केलं, कस्टमरला मेसेज टाकला की तुमचं काम पूर्ण झालंय, कस्टमर चटकन येऊन तुमच्याकडनं ब्लाऊज घेऊन जाणार आहे. ही ट्रिक मी फॉलो करते, तर तुम्ही सुद्धा नक्की करा. आणि ही ट्रिक आवडली असेल तर अप्लाय करा आणि जर अप्लाय केल्यानंतर जर याचा तुम्हाला खरंच फायदा झाला ना तर मला नक्की कमेंट करून सांगा की ताई आम्ही ही ट्रिक फॉलो केली आणि याचा नक्की आम्हाला फायदा झाला किंवा आवडली जरी तरी पण. तर पाहू शकता इथे हा फोर टक्स ब्लाऊज आहे, मी हा प्रॉपर मोजून दाखवते तुम्हाला. कप्स पण ठेवलेत, व्यवस्थित पफ आलेला आहे. छोटा साईज जरी असेल तरी छान पफ आले ना तर ब्लाऊज परफेक्ट फिटिंगला बसतो. बॅकनेक पॅटर्न वगैरे पूर्ण झाला आहे, मस्त असा ब्लाऊज तयार झाला. तर तुम्ही म्हणाल या ब्लाऊजची शिलाई तर साडेतीनशे रुपये फोर टक्स ब्लाऊजची शिलाई अस्तरची आणि पॅटर्नचे मी पन्नास रुपये एक्स्ट्रा घेतलेले आहेत. आणि आता दुसरा ब्लाऊज आहे तोही रात्रीच पूर्ण झाला, पण दुसऱ्या दिवशी त्याला बटन्स होते तर बटन बनवायचा मला खूप कंटाळा आला होता, तो तो मी ब्लाऊज दाखवलाच नाही तुम्हाला. आणि सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा मी घेतलेले आहेत सगळं माझं घरातलं वगैरे काम आवरल्यानंतरच मी माझ्या ह्या टेलरिंग कामाला येते इथे रूममध्ये. सो घरातलं सगळं काम आवरलं आहे आणि आता म्हटलं बटन बनवायला घेऊ. तर माझ्याकडे बटन बनवण्याचं मशीन आहे, त्यामुळे मी इथे काय केलं की स्लीव्जवरती काठ होते त्याच्यामुळे मी तिथे ब्रोकेड ब्लाऊजचं बटन्स बनवले आणि बॅक साईडला काठ नव्हते तर तिथे मी प्लेन फॅब्रिकचे बटन्स बनवले. तर पाहू शकता मी स्लीव्जला छोटे बटन बनवलेत आणि बॅक साईडला मी मोठ्या साईजचे बटन बनवले. तसे दोन्ही प्रकारचे बटन्सचे रॉ मटेरियल माझ्याकडे अवेलेबल आहेत. तर हे बॅक साईडला लावलेलं बटन आहे मोठ्या साईजमधलं आणि स्लीव्जला लावले मी छोट्या साईजमध्ये. आता ह्या ब्लाऊजची शिलाई, हा प्रिन्सेस कट होता, four hundred rupees stitching charges आणि याचे एक्स्ट्रा जे आहेत ते सेवन्टी रुपीज घेतलेत, पॅटर्नचे पन्नास रुपये आणि बटनाचे वीस रुपये, असे हे सत्तर रुपये मी याचे एक्स्ट्रा चार्जेस घेतलेले आहेत. इथे पायपिंग लावायची होती पण ॲक्च्युली मग परत चार्जेस वाढले असते आणि मग कस्टमरला ते परवडत नाही, म्हणून मग मी म्हटलं की ठीक आहे नसेल लावायची तर वरचे तीस रुपये लागले असते पायपिंगला, कारण आपल्यालाही फॅब्रिक लागतं, वेळ लागतो, सगळ्या गोष्टी शंभर रुपये पॅटर्नचे एक्स्ट्रा होणार होते. तर असे हे दोन ब्लाऊज एकाच कस्टमरचे होते, एकाचं शॉर्ट स्लीव्ज होतं, एकाचं फुल स्लीव्ज होते. तर दोन्हीची शिलाई मी तुम्हाला सांगितली, एकाची चारशे रुपये घेतली आणि एकाची चारशे सत्तर रुपये घेतली. त्यानंतर होता हा ड्रेस होता स्टिच करण्यासाठी, याची होती बॉटमचा प्लाझो शिवायचा होता, कारण हे रेयॉनचं फॅब्रिक होतं बॉटमसाठी येल्लो कलरचं आणि कुर्ता जो होता तो कॉटनमध्ये होता. तर मग मी मीच त्यांना सजेस्ट केलं होतं की बॉटमला प्लाझो शिवा आणि वरती लॉंग कुर्ती शिवा.
छान दिसेल. सो त्या पण ॲग्री झाल्या. आणि मग आता मी पहिल्यांदा काय केलं, त्याला खूप घड्या पडल्या होत्या, कारण बरेच दिवस माझ्याकडेच पडून होता हा ड्रेस, महिना दीड महिना होत आला असेल. पण मी त्यांना सांगितलं होतं मला जसा वेळ मिळेल तसं मी तुम्हाला स्टिच करून देईल, तर त्या पण हो बोलल्या होत्या. इथेच माझ्या सोसायटीमध्ये राहतात. मग मी आता हा घेतलेला आहे ड्रेस स्टिच करायला. तर याला मी पहिल्यांदा इस्त्री करून घेतली. आता स्टिच केल्यानंतर नेमका मी व्हिडिओ काढायचं विसरले, कारण रात्र झाली होती, रात्र म्हणजे उशीर झाला होता आणि मला नंतर स्वयंपाक करायचा होता. मी कम्प्लिटली विसरून गेले की तयार केल्यानंतर मी याचं शूट करायचं होतं. पण हा मी प्लाझो आणि कुर्ती शिवलेली आहे. आता तुम्ही म्हणाल परत याची शिलाई, तर याची शिलाई मी पाचशे रुपये घेतलेली आहे. विदाऊट अस्तर होता, म्हणजे कुर्तीला पण अस्तर नव्हतं आणि पॅन्टलासुद्धा अस्तर नव्हतं. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की मम्मीला ब्लाऊज द्यायचा. ॲक्च्युली आम्हाला गावाला जायचं होतं, मम्मीच्या इकडे काळूबाईची जत्रा होती आणि मम्मीला नवीन साडी नेसायची होती आणि तिचा खूप दिवसापासून हा ब्लाऊज एक रखडलेला होता, तर तो ब्लाऊज मला स्टिच करायचा होता. तर मी साईड बाय साईड स्वयंपाक करत करत मम्मीचा हा ब्लाऊज पूर्ण केला. नाहीतर मम्मी मला म्हणली असती तू काही येऊ नको, कारण मम्मीचे महिनोन महिने ब्लाऊज माझ्याकडे राहतात, पण वेळेला कधी तिला घालताच येत नाही ते, कारण मी शिवत नाही म्हणून. सो हा मम्मीचा ब्लाऊज मी पूर्ण केला आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला यात्रेला जायचं होतं. मी डायरेक्ट त्यांच्याकडे ब्लाऊजच घेऊन गेले. मम्मीला म्हणलं आता घाल आणि आता चला, आता आपल्याला जायचं यात्रेला. <laughs> सो तुमच्या बाबतीतही असं होत असेल. खूप जणींनी मला कमेंट केली होती की घरच्यांचे ब्लाऊज मागे राहतात, स्पेशली आईचे ब्लाऊज. तर नाही, यावेळेस मी ठरवलं की आईचे ब्लाऊज वेळेत पूर्ण करून द्यायचे. चला मग आजचा व्लॉग इतकाच. कसा वाटला सांगा मला नक्की कमेंट करून, आणि मी दिलेल्या ट्रिक्स आवडल्या असतील तर नक्की अप्लाय करा, म्हणजे तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये वापरा तुम्ही जर टेलर असाल तर. आणि त्याचं रिॲक्शन काय येते किंवा त्याचा फीडबॅक काय येतो हा मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया अशा छानशा पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.